लोकसभेसाठी भाजपाची यादी जाहीर झाली असून ही यादी जरी दुसरी असेल तर महाराष्ट्रासाठी ही पहिली यादी आहे. यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपाकडून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. मंत्री भारती पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जात आहे. भाजपाची ही दुसरी यादी जाहीर झाली असेल तर ही महाराष्ट्रासाठी मात्र पहिली यादी आहे. पहिल्या यादीमध्ये बऱ्याच खासदारांना हे पुन्हा एकदा तिकीट मिळालं तर काही खासदारांचं तिकीट कापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता ही बातमी नाशिकमधून ब्रेकिंग आहे की केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी खूप खूप आभारी आहे. जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवला होता गेल्या 5 वर्षात काम करत असताना, त्याची ही फलश्रुती आहे आणि माझ्या नेत्यांचे कायम मला मार्गदर्शन मिळाले. मी आभारी आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय गृहमंत्री अमितभाई शहा, आमचे नेते, आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, आदरणीय ज्येष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब. मला असं वाटतं की अनेक नावं आहेत, खूप सगळ्यांचे मार्गदर्शन आणि काम करण्याप्रती मिळालेला कायमचा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा जो सल्ला असेल किंवा मार्गदर्शन असेल, कदाचित त्यामुळे हा परत एकदा हा विश्वास दाखवला. मी खूप आभारी आहे. मला माझ्या मतदारसंघातनं पहिली महिला खासदार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या मतदारसंघातून पहिली महिला खासदार म्हणून आशीर्वाद दिले जनतेने आणि आज दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यावर भारतीय जनता पार्टी फक्त भाषणातनं बोलत नाही तर महिला सक्षमीकरणाचं उदाहरण समाजात प्रस्तुत करते असं मला वाटतं. आणि जनतेने ठरवलेलं आहे, अब की बार मोदी सरकार और फिर से एक बार मोदी सरकार और अभी तो 400 पार. तर मला असं वाटतं की हा जनतेचा उत्साह आहे आणि माझे सगळे कार्यकर्ते, आम्ही तर कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जेव्हा पोहोचत असतो तेव्हा जनतेचाच हा उत्साह आहे आणि जनतेच्याच या घोषणा झालेल्या आहेत, फिर एक बार मोदी सरकार. तर मला असं वाटतं की देशातला पुढे घेऊन जायचं असेल आणि आज आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उज्ज्वल ज्यांनी केलं, परत एकदा देशाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गरज आहे आणि नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व देशाला हवं आहे, देशाच्या विकासासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, आणि त्या दृष्टीने ही संधी मिळाली. मी खूप खूप आभारी आहे.